Hello and welcome back to my vlog. This is going to be my not so lazy, productive morning vlog. Yes, I wake up early. I wake up around four thirty A M. तो आहे माझा मॉर्निंग रुटीन. आणि हो, अर्धा तास मला प्रोसेस करायला जातो, त्यामुळे मी चारला नाही उठत, साडेचारला उठते. टेक्निकली साडेचार. अँड माझा हजबंड एवढं क्यूट आहे ना, त्याला माहिती आहे माझी झोप मोड कशाने होणार. कशाने होणार तर जेवणाने, आणि त्याच्यातल्या त्याच्यात चॉकोलावाने. तर डबल चिनची मला काय लाज नाही, मी चॉकोलावा हाणणार आहे मस्त. आणि चॉकोलावा जर गरम करून नाही खाल्ला तर लानत आहे भाई, लानत आहे, थू आहे थू. And this is me trying to be aesthetic with that hairband for my morning routine, but middle class काय लपत नाही बघा. हे हे आपलं चालत राहणार, हे चालतच राहणार. Me trying to look cute again. And जर तुम्ही असं म्हणता की चेहरा धुताना डोळे बंद केला तुमची फाटत नाही, तर यू आर लाईंग. माझ्याशी खोटं बोलायचं नाही, कारण भाई माझी तर एवढी फाटती, मी तर एक डोळा उघडा ठेवून पाणी मारत असते, अल्टरनेटिव्ह डोळे करत, कारण मला भीती वाटते, मी फट्टू आहे. चॉकोलावा खाऊनही लाज नसते मला, म्हणून मी जात असते ओव्हरनाईट ओट्स आणायला. भाई जी मज्जा आली ना मला आज सकाळी, सगळं जेव्हा आवडीचं खायला भेटतं ना आयुष्यात, मज्जाच येते मला, तर लय मज्जा येते. मॉर्निंग रुटीन ह्याच्यासाठी आहे की मेन म्हणजे मला जिमला जायचं असतं, पण त्याच्या आधी मी काय खाते, चॉकोलावा, चॉकलेट ओट्स आणि थोडीशी लाजही मी विकून खाल्लेली आहे. पण ठीक आहे, मी खूप दिवसानंतर हा मॉर्निंग रुटीन फॉलो करते, तर ॲटलिस्ट या जेवणाने माझी झोप तरी मोड झाली. सो it's okay, जिमला जाणं जास्त इम्पॉर्टंट आहे आत्ता माझ्यासाठी. So this is fine. And also I do some journaling in the morning, कारण कसं आहे, खूप भडबड चालू असते माझ्या डोक्यात आणि नवऱ्याचं डोकं खायला मला आवडत नाही, त्याच्यामुळे कसं सगळं लिहून काढते, डायरेक्ट लिहून काढायचं. But on a serious note, जर सकाळ सकाळ तुम्ही सगळं लिहून काढलं ना की तुमच्या डोक्यात काय विचार चालू आहे काय नाही, आणि एक क्लॅरिटी घेतली ना की आपला दिवस कसा जायला हवा, हे जेव्हा तुम्ही डिसाईड करता ना आणि जेव्हा तुम्हाला क्लॅरिटी भेटते ना की अच्छा दिवस असा जायला हवा आणि आपण असं करू शकतो, it actually helps. म्हणजे मला तरी खूप हेल्प होतं, त्याच्यामुळे मी तर लिहित बसते. आणि काय लिहायचं म्हणजे असं लिहायचं की समोरच्याला कळायला नाही पाहिजे, नुसतं आपलं रगडायची पानं. आणि शेवटी आपण पुणे युनिव्हर्सिटीची ना पानं रगडायला आणि भरवायला आपण फर्स्ट नंबर. दहा वेळा घराच्या आत बाहेर करून, बिल्डिंगच्या वर खाली करून, कुत्र्या मांजरांना घाबरून फायनली मुहूर्त लागला आहे माझा जिमला जायचा. But I am so proud of myself. दीड महिन्यानंतर चालली आहे, पण चालली आहे. सनराईज बघत बघत, सेट मारत मारत. The reason मी एवढं लवकर येते कारण कोणी ज्ञान खोदायला नसतं मला या टायमिंगला, कारण की मला नाही आवडत की कोणी मध्ये मध्ये येऊन मला शहाणपणा शिकवत आहे. माझा कॉन्फिडन्स लो होतो भाई. And this is me vibing post workout.
Yes queen, you go go. माझं तर खाऊन झालं, पण माझ्या झाडांनाही थोडं मी खायला प्यायला घालते ना सकाळ सकाळ. जरा गप्पा मारते त्यांच्यासोबत, जरा ऊन वगैरे दाखवते. Yes, you are a cat person, dog person, what the fuck, I am a plant person. Don't include me into you. I am superior to you. I am superior. I am aesthetic. झालं, एवढंच होतं. आंघोळ करून, जेवण बनवून, आता लास्ट माझ्या बाप्पासोबत गप्पा. And that is it for my morning routine.